नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ स्मिता श्याम तोरसकर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आजचा रंग आहे केशरी आणि आजची माळ सातवी. मी आता केशरी रंगावर आठोळी सादर करत आहे. नवरात्रीची सातवी माळ, अकाल मृत्यूहरण करणारी. नवरात्रीची सातवी माळ, अकाल मृत्यूहरण करणारी, शुभंकरी कालरात्री देवी, श्वासातून अग्निज्वाळा निघणारी. शुभंकरी कालरात्री देवी, श्वासातून अग्निज्वाळा निघणारी. कालरात्री देवीचा रंग केशरी, शौर्य आणि त्यागाचे प्रतीक. कालरात्री देवीचा रंग केशरी, शौर्य आणि त्यागाचे प्रतीक. शुद्धता, साधेपणा, पवित्रतेचे प्रतीक. जन्म, जीवन, मृत्यूचे प्रतीक. शुद्धता, साधेपणा, पवित्रतेचे प्रतीक. जन्म, जीवन, मृत्यूचे प्रतीक. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.